गोष्टीचं नाव लाकड तोड्या. एक लाकूड तोड्या जंगलात रोज जंगलात लाकड तोडायला जाय. एके दिवशी तो लाकड तोडायला जंगलात गेला. लाकड तोडता तोडता त्याची कुऱ्हाड पाण्यामध्ये पडली. तेव्हा नदीमधून एक माता प्रणाम झाली. ती म्हणाली, का तू का रडतोय आहे? तो म्हणाला, माझी कुऱ्हाड इथं पाण्यामध्ये पडली. थांब, मी तुझी कुऱ्हाड आणून देते. मग ती पाण्यामध्ये गेली आणि सोन्याची कुऱ्हाड आणली. मग आली, मग ती सांगते, ही तुझ्या कुऱ्हाड आहे का? तो म्हणतो, ही माझी कुऱ्हाड नाही आहे. मग परत पाण्यामध्ये गेली, चांदीची कुऱ्हाड आण. ही तुझी कुऱ्हाड आहे का? नाही, माझी कुऱ्हाड नाही आहे. मग ती लाकडाची कुऱ्हाड ते मग तो म्हणतो, हीच माझी कुऱ्हाड आहे. मग ती प्रणाम झाली. मग तिने कुऱ्हाड त्याला दिली. या गोष्टीवरून प्रामाणिक राहा म्हणून बक्षीस मिळतं.
धन्यवाद.
धन्यवाद.